नमस्कार मंडळी, अशा तर्रीबाद झणझणीत कटाच्या मिसळीची नुसती कल्पना केली तरी तोंडाला अगदी पाणी सुटेल आणि या कटाच्या टेस्टबाबत तर विचारूच नका. तर मंडळी, अशी misal आपण कधीतरी बाहेर कुठेतरी नक्की खाल्ली असेल, परंतु आज आपण प्रत्यक्ष घरी पाहूया की हा कट परफेक्ट कसा बनवायचा. kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मंडळी आपण एका कढईमध्ये तेल घेतले पहा आणि तेलामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे, साधारण ही 6 व्यक्तींसाठी आपण हा मिसळीचा कट बनवत आहोत. तर मिसळीचा कट बनवण्याचे खूप सारे प्रकार आहेत, परंतु त्यातला हा सर्वात शाही आणि टेस्टच्या बाबतीत तर अगदी रिच. या शेंगदाण्यामध्येच आपण यामध्ये 100 ग्रॅम पनीरचे तुकडे देखील पहा या प्रकारे टाकलेत आणि थोडेसे तेलामध्ये परतून घेतलेत. आता हे दोन्ही गोष्टी थोड्याशा परतून घेतल्यानंतर कढईमध्ये थोडंसं सैल हातानं तेल टाका, कारण आता misal आहे म्हटल्यानंतर तेल थोडंसं जास्त टाकावंच लागेल. यानंतर जिरे, अद्रक लसूणची पेस्ट आणि वरून हिंग साधारण 1 टीस्पून आपण टाकला आहे आणि यामध्ये 2 कच्च्या कांद्याची आपण मिक्सरमधून काढलेली पेस्ट देखील लगेच या प्रकारे त्यामध्ये टाकून द्या. तर पहा, बरेच जण काय करतात की फक्त कांदा आणि टोमॅटोच्या पेस्टचीच फक्त मिसळीचा कट बनवतात, परंतु तो टेस्टच्या बाबत तितका रिच नाही बनत. यानंतर कांद्याची पेस्ट थोडीशी परतून घेतली की वरून साधारण 2 लाल टमाटे आपण बारीक चिरलेले टोमॅटो देखील बारीक या प्रकारे चिरून टमाटे टाकलेत. वरून थोडंसं मीठ टाका की जेणेकरून टोमॅटो लवकरात लवकर नरम होईल आणि मिडियम हीटवरती आपल्याला या प्रकारे बराच वेळ असं परतत राहावं लागणार आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 टीस्पून हळद, त्यानंतर जिरा पावडर आपण 1 टीस्पून टाकले, धना पावडर आहे सॉरी, त्यानंतर जिरा पावडर देखील 1 टीस्पून टाकले आपण आणि वरून काळी मिरी पावडर याने थोडंसं तेज होईल, त्यामुळं आपल्या गरजेनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि पुन्हा एक आपल्याला 5-1 मिनिट पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, 1 टेबलस्पून आहे ॲक्च्युली, 1 टेबलस्पून इथे काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर इथे गरम मसाला देखील आपण अर्धा टेबलस्पून टाकला आहे आणि बाजारामध्ये मिळणारा हा misal मसाला आहे तर हा देखील आपण 1 टेबलस्पून टाकला आहे. तो असला काय किंवा नसला काय, कांदा लसूण मसाला असेल तरी पुरेसा आहे. आणि या प्रकारे पुन्हा 2-1 मिनिट अगदी लो फ्लेमवरती आपण थोडंसं परतून घेऊन लगेच आपल्याला 1 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. अगोदर सगळं पाणी आपल्याला लगेच नाही टाकायचं आहे, तर गरम पाणी टाकून पुन्हा एक 5 मिनिट वाटल्यास त्याला वाफ द्या की जेणेकरून कट जो आहे तर तो मसाल्यांपासून थोडासा असा वेगळा होईल. तर या प्रकारे पहा सगळा कट अगदी वेगळा झाला आहे. आणि आता थोड्याशा गरम पाण्यामध्ये हळद टाकून आणि मीठ टाकून उकडून ठेवलेली मटकी देखील आपण यामध्ये ॲड केली आहे. आता डायरेक्ट कच्ची मटकी जर यामध्ये टाकली असती ना तर त्याचा जो उगीर वास आहे तर तो वास सगळ्या मिसळीच्या कटामध्ये येतो. त्यामुळं आपण जो उसळ जे misal जे आहे तर मटकी जी आहे ॲक्च्युली पाण्यामध्ये उकळून पाणी काढून टाकलं होतं. आणि वरून मग गरजेनुसार यामध्ये साधारण 1.5 लिटर अगदी उकळतं गरम पाणी टाकले, वरून थोडीशी कोथिंबीर आपण टाकली. आणि आता हा कट अगदी अर्धा घंटा आपल्याला चांगला उकळू द्यावा लागणार आहे. आणि यानंतर लगेच आपण पनीर आणि शेंगदाण्याची काढून ठेवलेली पेस्ट, थिकनेस साधारण आता ही मिसळीचा कट आहे म्हटल्यानंतर खूप घट्टही होणार नाही, परंतु खूप पातळही अगदी पाण्यासारखा नको आहे. तर पहा तुम्ही टेक्स्चर अगदी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटावं असं आहे. आणि आता पनीर आहे म्हटल्यानंतर स्वाभाविक आहे की त्याची टेस्ट देखील तितकी शाही आणि रिच झालेली आहे. आणि आता हा कट अर्धा तास अगदी निवांत उकळू द्या, जितका उकळेल तितकी त्याची चव नक्कीच वाढत जाणार आहे. तर मंडळी, अशा कटाची misal एकदा घरी जरूर करून पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.